एका वाहनाने एका तासात तोडलेले अंतर, बघा किती मस्त मराठी आहे, तोडलेले अंतर काय भारी वाटतंय, हाडंबिडं तोडल्यासारखं वाटतंय. त्याच्यानंतर काही कापलेले अंतर राहतंय, जसं काय भाज्या कापल्यात <laughs> असा शब्द आहे. आणि त्याच्यातले त्याच्यात काही विद्यार्थी येतात माझ्या गणिताच्या चॅनलवरती येऊन मराठीचे लेक्चर देऊन जातात मला, सर ग्रामॅटिकली बरोबर असायला पाहिजे. अरे सर गणिताचा आहे भाऊ, त्याचा ग्रामरच कच्चा आहे म्हणून तो तुम्हाला गणित शिकवतोय ना. याला तो तुम्हाला कधी कळणार हे नाही, ग्रॅमॅटिकली बरोबर बोलायला पाहिजे सर. बघा गणित दिलेलं आहे, एका वाहनाने एका तासात तोडलेले अंतर ताशी वेग पन्नास किलोमीटर असताना, म्हणायचं काय एवढं समजून घ्या पहिले. एका वाहनाने एका तासात तोडलेले अंतर म्हणजे काय की अंतर पार केले असं द्यायला पाहिजे होते किंवा कापले पाहिजे होते, व्हॉटेवर काय असेल ते असेल, पण एका तासात पन्नास किलोमीटर एवढं अंतर कापत आहे म्हणजे गाडीचा वेग दिलेला आहे तुम्हाला किती, पन्नास किलोमीटर प्रत्येक तासाला वेग दिलेला आहे. त्यानंतर म्हटलेलं आहे की असं असताना वेग पन्नास किलोमीटर असताना एका गावाहून दुसऱ्या गावी जाण्यास सहा तास लागतात. मग पन्नास किलोमीटर प-, तासाने जर तो गेला तर ए टू बी अंतर गेलाय तो सहा तासात गेलाय, ठीक आहे, म्हणजे वेळ दिलेला आहे तुम्हाला. आणि काय विचारलं तर त्याच प्रवासाला वाहनाचा वेग ताशी किलोमीटर असताना किती तास लागेल. इन शॉर्ट तुम्हाला विचारलेलं आहे की जर स्पीड पन्नासचा तीस किलोमीटर गेला तर वेग सॉरी वेळ किती लागेल. आता तुम्ही याला दोन तीन पद्धतीने सांगू शकता कसं करायचं ते. मी एकदम सोपी जी लॉजिकल वाटते ती पद्धत सांगतो, त्याच्यानंतर दुसरी पद्धत सांगतो जी तुम्हाला इथे कामीला नाही येणार पण ओव्हरऑल पूर्ण गणितात सुद्धा कामीला येईल. बघा पहिली कन्सेप्ट काय आहे, तो पन्नास किलोमीटर प-, पहिले तर अंतर, अंतर एकमेव सूत्र आहे ह्याच्यामध्ये जे समजून घेण्यासारखं आहे. अंतर बरोबर वेग गुणीला वेळ, अंतर बरोबर वेग गुणीला वेळ. आता अंतर हे तीन अक्षरी शब्द आहे आणि वेग आणि वेळ हे दोन दोन अक्षरी शब्द आहे. म्हणजे ह्या दोन अक्षरी शब्दांचा ज्यावेळेस गुणाकार होईल त्यावेळेस काय होतं, तुम्हाला तीन अक्षरी शब्द भेटतो, असं लक्षात तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे, तर मोस्टली हे डिफिकल्ट टास्क वाटतं काही काही विद्यार्थ्यांना की कसं सूत्र लक्षात ठेवायचं, इझी आहे. ठीक आहे, वेग आहे पन्नास किलोमीटर प्रति ताशीचा, वेळ आहे सहा तास, म्हणजे त्याने एकूण किती अंतर पार केलं असणार आहे तर तीनशे किलोमीटर, सायंपाचं तीस, तीनशे किलोमीटर एवढं अंतर पार केलेलं आहे. म्हणजे हे गाव होतं ते यो गाव होतं, तर त्याच्यामधलं अंतर किती असणार आहे, तीनशे किलोमीटर अंतर. तर त्यांचं म्हणणं आहे की आता हे अंतर किती अंतर, तर तीनशे किलोमीटर अंतर, तीनशे किलोमीटर अंतर किती वेळात पार करायचं आहे, वेग दिलेला आहे तुम्हाला तीस किलोमीटर प्रति तासाने, आणि तुम्हाला विचारलं काय आहे वेळ, मग वेळ बरोबर किती, तर वेळ बरोबर किती येणार आहे, तीनशे भागीला तीस म्हणजेच किती, दहा तास येतील. ठीक आहे, आता याला शॉर्ट ट्रिक कसं करायचं की पन्नास गुणिला सहा म्हणजे पन्नासचा वेग असताना सहा तासात पोहोचला, तर तीसचा वेग असताना किती तासात पोहोचेल? ठीक आहे, हा तीस उचला, इथे खाली छेदामध्ये घेऊन जा, हा शून्य हा शून्य कटला, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, पाच दोन्ही दहा. ही झाली फास्ट, एकदम फास्ट पद्धत, दहा तासात टी बरोबर दहा तासात. ठीक आहे, आता ह्याला दुसरे कन्सेप्ट काय, एक कन्सेप्ट असतो काय, वेग आणि वेळ यांचं नेहमी व्यस्त प्रमाण असतं. व्यस्त प्रमाण म्हणजे काय, रेशोचं नेहमी व्यस्त प्रमाण असतं. म्हणजे काय, जेवढा वेग असणार आहे, समजा ह्याचा वेग होता पहिले पन्नास किलोमीटर आणि त्याने किती केला, तीस किलोमीटर प्रति तास केला. म्हणजे काय की हा यांचं जर तुम्ही गुणोत्तर काढलं तर हे पाचास तीन येणार आहे, पाचास तीन येणार आहे, वेगाचं गुणोत्तर पाचास तीन येणार आहे. तर वेळ ही वेगाच्या नेहमी व्यस्त असते, वेळ ही नेहमी वेगाच्या व्यस्त असते. म्हणजे तीन इथे वेळ लागेल, पाच ज्यावेळेस अंतर, म्हणजे हा जो मूळ जर वेळ असेल आणि हा नवीन असेल, का आहे वेगाचं गुणोत्तर पाच आहे, त्यावेळेस वेळ तीन लागेल, तर नवीन तीन असताना इथे पाच लागायला पाहिजे. पण गणितात काय दिलं की ज्यावेळेस पाच हा वेग होता त्यावेळेस वेळ तीन ऐवजी किती लागलेला आहे, सहा लागलेला आहे. तर तुम्हाला दिसलं की पाचच्या ऐवजी किती लागेल, तर तीन दुनी सहा, तर पाच दुनी दहा. तर हा कन्सेप्ट तुम्हाला खूप ठिकाणी कामीला येईल, हा लक्षात ठेवा, कारण की म्हणजे पद्धत तर हीच वापरा, पण हा कन्सेप्ट तुम्हाला खूप जास्त ठिकाणी कामीला येईल. हे अशा जे गोल्डन रूल आहेत हे तुम्हाला माहितीच असणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही आता कॉम्पिटेटिव्ह युगात आहात, इथे तुमच्यावरती कोणीही रेहम करणारा नाही आहे. पुढचा व्यक्ती हा एक एक मार्क ओढून घेणारा आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली म्हणजे काय, प्रत्येक महिन्याला. ह्याच्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. ऑलमोस्ट सत्तरपेक्षा जास्त व्हिडिओज ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत आणि त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आणि ते विशेष म्हणजे तुम्ही एकाच महिन्यात म्हणजे एकोणसाठ रुपयातच पूर्ण माझी मेंबरशिप बघून पूर्ण व्हिडिओ बघू शकता, म्हणजे एकाच महिन्यात संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.